नमस्कार मित्रांनो बोकडवाला भाऊ युट्यूब चॅनलवर वर तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत तर मित्रांनो शिवसुंदर ॲग्रो फार्मचे ओनर ललित जाधव भाऊ आपल्या फार्मला व्हिजिट देण्यासाठी आलेत बोकड पालन तर हे बघा ललित भाऊ भाऊ आलेत मित्रांनो आपल्या फार्मला भेट द्यायला त्यांचा फोन आला होता की भाऊ तुमचा बोकड फार्म एकदा पाहायला व्हिजिट करायला तर भामेर वरून दादा ते जायकेल आलेले आहेत तर त्यांची एक छोटीशी मुलाखत आपण घेणार होतो त्या ठिकाणी की ललित भावन हा फार्म कसा वाटला काय वाटला कुंबडी पालन मध्ये तज्ञ दादांत एकदम जसं आपण बोकड पालन मध्ये माहिर मित्रांनो तसं कोंबडी पालन मध्ये दादांचा हात कोणी धरू शकत नाही खूप मोठा फार्म होता आपल्या चॅनलला त्यांची विजिट पण आहे त्यांचा फार्म पण दाखवलाय आपण आणि ज्या व्यक्तीने एका शेळी पासून सुरुवात केली होती नी बहिणीच्या लग्नामध्ये सात तोळे सोनं केलं होतं ती स्टोरी सर्वांनी तुम्हाला आवडली मित्रांनो भरपूर प्रतिसाद मिळाला त्या स्टोरीला तर त्या स्टोरीचे होणार आज आपल्याला भेटायला आलेत त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊ मित्रांनो आपण तर मित्रांनो आपण ललित भाऊन विचारूया की तुम्हाला आमचा छोटासा जो काही प्रयोग आहे किंवा व्यवसाय छोटासा व्यवसाय छोटासा उद्योग कसा काय वाटला कोंबडी पालनपेक्षा काय वाटतं तुम्हाला कारण की कोंबडी पालन लोकांना खूप बरंच मित्रांनो दोघेही धंदे सारखे आहेत कोंबडी पालनही सारखं आहे त्यात ती मेहनत आहे बोकडपालन मेहनत आहे तर एक छोटासा अनुभव विचारूया तर नमस्कार दादा नमस्कार बरं काय वाटतं तुम्हाला मला आमच्या या गोटफॉर्मला भेट देऊन मित्रांनो मी आणि दादा आम्ही बऱ्याच दिवसापासून मित्र आहे <laughs> शिडी पालन कुक्कुटपालन मी या दोघा क्षेत्रामध्ये रमलेलो आहे मी पहिले पालन केलंय आणि कुक्कुटपालनही केलंय तर माझा दोघा आहे दोघा क्षेत्रात माझा भरपूर अनुभव आहे मला एकाच <laughs> शिडीपासून मी जवळजवळ बहिणीच्या लग्नात बसून केलंय भरपूर पैसे आहेत शिडी पालनामध्ये विषय नाही आणि बहुन ते आत्ताच तर आत्ता त्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल आता, आता देवणार मार्केटला ते माल घेऊन गेले होते जबरदस्त पैसा आहे एक जोड फक्त त्यांचे एक लाख अकरा हजार एक म्हणजे दोन बोकड दिले होते त्यांना मी सुद्धा व्हिडिओ कॉल म्हणजे मला सुद्धा वाटलं की बो ना आत्ता भेटावं आणि कसं आहे ते बघावं आत्ताच त्यांचा राजस्थानहून माल आहे एक नंबर माल आहे कुठलीच क्वालिटीमध्ये ते नाही एक जोड जोड याची शेडी आता जवळजवळ चार चार पाच पाच महिन्याचे हे आणलं आहे त्यांनी पाठी फक्त ते जवळजवळ बावीस तेवीस बावीस बावीस तेवीस तेवीस हजाराला माल आणला आहे त्यांनी पाहू शकता फक्त क्वालिटीन महत्त्व दिले पैशाला महत्व राहत नाही व्यवसायामध्ये कुठे पण गोष्ट गेली तर फक्त क्वालिटी मेंटेन करतात आणि ते फक्त बकरीवीदसाठी बोकड पालतात त्याच्यामुळे बकरीवीदला फक्त लोक आपल्या आपल्या हिंदू धर्मापेक्षा मुस्लिम धर्मात भरपूर मागणी बोकड पालन म्हणजे व्यवसाय असा आहे त्याचा धार्मिक धार्मिकदृष्ट्या त्या लोक भरपूर हे राहतात जवळजवळ एक एक बोकडा ते जवळजवळ एक एक दोन दोन लाखापर्यंत कुर्बानी देतात आणि देवणार मार्केट म्हणजे टॉपचं मार्केट आहे तिथं गेलं म्हणजे विशेष रात्री बहुंचा आमचं फक्त एका रात्रीत माल जवळजवळ पण पंधरा ते वीस बोकड होते एकाच दिवसात त्यांचा सर्व माल जाताच खेपे विकला गेला होता कारण कसं क्वालिटी होती जवळजवळ त्यांच्याकडे एक एक बोकड एक एक किंटलपर्यंत जातो आहे शंभर किलो तर एकशे पाच एकशे दहापर्यंत ते माल घेऊन जातात जवळजवळ एकच माल सत्तर ते अंशे पर्यंत त्यांच्याकडे जाता आणि त्यांना इथून मालेगाव भरपूर त्यांना मालेगावामध्ये पण खूप मागणी होती की आम्हाला माल द्या फक्त एवढं बोकडांना देवणार दाखवायचं होतं एकदा म्हणून ते फक्त जेवणाला फक्त इच्छानुसार घेऊन गेलं होतं जवळजवळ साठ सात सत्तर सत्तर हजार देवणार म्हणजे इथंच मालेगावचे व्यापाऱ्यांनी मागून घेतला होता पण ते काय होईल फक्त एकदा देवणार बघायचं आहे काय काय होईना आणि त्यांचा जवळजवळ बहीण पण उमूल राहते म्हणून त्यांना फक्त जायचं होतं म्हणून ते माल घेऊन गेले होते तर एकाच म्हणजे एका एक रात्री म्हणजे पाठी गाडी उतरली लगेच लोकांनी माल पकडून घेतला होता आणि जवळजवळ तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ पण पाहू शकता त्यांचा यूट्यूबला हाय व्हिडिओ की माल कसा विकला आहे काय विकला आहे आणि लाईव्ह शोधा झालेला आहे कसं काय दोन दोन बोकड होते बाल खूप आवडायचे ते बोकड मी पहिले पण येऊन गेलो होतो फार्मवर त्यांना लहानपणापासून पाहिले होते मी मागणी केली होते किंवा माल द्या बा माल पाडायचे बोकड हे बोकड हेच क्वालिटी आहे फक्त याच्यावर मार्केट होणार आहे म्हणून त्यांनी फक्त स्वतःपाशी ठेवले होते ते बोकड आणि जवळ आता बघून घ्या पाटी आहेत एकदम क्वालिटीच्या पाटी आहेत जवळ सात आठ म्हणजे फक्त ते बोकड पाठतात पण आता घराचा माल तयार करण्यासाठी त्यांनी आता पाटे आणल्या एक नंबर पाटे पाहू शकता सात पाटी होत्या पण दोन गावातच दिल्या त्यांनी आणि कुणाचं पण त्यांचं मन दुखवणं एकदम चुकीचं राहतं कोणी मागितलं द्यावं लागतात म्हणून त्याच्याकडे जवळजवळ आता पस्तीस तर वीज बोकड होते सर्व विकले गेले आता जवळजवळ वीजचा माल आहे आणि जे म्हणजे ब्रिडर्ससाठी घेऊन जातात किंवा पैद्यासाठी नर पाहिजे तर मार्बल शिंगामध्ये मा जे चांगले चांगले क्वालिटीचे नर राहतात ते त्यांना पैसे जसे पाहिजे तसे पैसे द्यायला तयार राहतात पण लोकांना फक्त वस्तू पाहिजे म्हणून ते आत्ता वस्तू घेऊन गेलेत आणि आत्ता पण एक नंबर क्वालिटीचा माल आहे जर कुणाला अजून पाहिजे असेल तर आत्ता पण माल खच्च झालेला नाही कोणाला असेल पाहिजे असेल तर मिळू शकतो एक नंबर माल आहे पाहू शकता तुम्ही कसा माल एकदम पांढरा शुभ्र एकाही पक्षात आहे म्हणजे जो प्राणी आहे त्याच्या अंगावर कुठला डाग नाही काळा नाही काही नाही आणि जर मित्रांनो तुम्ही तुम्हाला वाटत असेल तर माझी पहिली इंटरव्ह्यू झाली आहे की बाबा एका ब एका शिडीच्या ह्याच्यावर एवढं कसं काय सोनं केलं काय अभाऊ आहे याच्याकडे माझी शिर्डी फक्त म्हणजे चरायला जायचे जरा फक्त माझे वडिलांना एवढं शोक देत मी एकोणावीसशे स पंच्याण्णवपासून आमच्याकडे शेड्यात एका शिडीपासून सुरुवात केलं होतं मला फक्त मामा शिडी दिली होती ती शेडीवर वाढवत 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 या भावाकडे पाळायला होतं या भावा जवळजवळ पंचवीस वर्षाचा अनुभव आहे शिडीचा माझा या भावाचा जवळजवळ भरपूर कॉन्टॅक्ट आहे आमच्या गावाचा आहे भाऊ रामेश्वर माडी म्हणून नाव आहे त्याचं जवळजवळ पंचवीस वर्षापासून या भावाला अनुभव आहे फक्त शिडी पालनामध्ये कोणी भावाचा हात धरू नाही कस शिडी आडलेली असो कशी अशी डिलिव्हरी करायला नाही डॉक्टर डॉक्टरने हात धरून दिला त्याचा एवढा अनुभव अनुभव केव्हापासून अनुभवापेक्षा आहे म्हणजे डॉक्टर की पेक्षा अनुभव फार महत्वाचा आहे या बाबा तुम्ही विचारू शकता की बाबा एवढं सोनं वगैरे तसंच काय केलं होतं एक बोकड होता माझ्याकडे तो बोकड जवळजवळ दीड वर्ष ठेवला हो होता माझ्या काठवाडी शेळी होती ती शेडी म्हणजे एक बोकड दिला होता तिने दोन बोकड होते एक मधून गेलो होतं लहानपणीच आणि एक बोकड वाडे लावलं होतं मी म्हणजे मोठं केलं होतं त्याला तो पहिल्या साठी आणि शेड्यावर ठेवला एकाच वर्षात तेवढा मारला होता बोकड ऐंशी तर मंच किलो वजन होत <laughs> त्याचं त्याने सांगून दिलं होतं किंवा विकून टाक म्हणजे भरपूर मारायला होतो वगैरे <laughs> तो, तो बोकड विक विकलीला आणला होता व्यापारी माझे फिर मागे फिरायचे बघ ती विकला जे विकला होता ना आम्ही पंचवीस तर पंचवीस ते तीस हजार पर्यंत बोली लागले होते एकतीस हजारांवर काठवाडी होता ना गावरान बोकर, गावरान बोकर। गावरान एक नंबर माल होता खूप भारी वाटलं येऊन आणि कुक्कुटपालन म्हणजे चांगला व्यवसाय कुक्कुट पालनामध्ये पण कुक्कुट पालनात जवळजवळ भरपूर संकेत राहिले आणि आपल्याकडे बाग वगैरे राहिली तर व्यवसाय तो पण खूप छान आहे पण जवळजवळ मित्रांनो कुकुट पालनात खूप लक्ष द्यावं लागतं जर करायचं असेल तर कुक्कुटपालन पण करू शकता तुम्ही व्यवसाय फार खूप छान येतो त्याच्यामध्ये पैसा भरपूर आहे पाण्यामध्ये पण पण देखरेख वगैरे हो जास्त आहे आणि जर बोकड पालामध्ये कोणी उतरणार असाल तर बाहूनकडे नियमित वर्षातून दोनदा माल येतो जर कुणाला पाहिजे असेल तर नक्की आपल्या भाऊशी सर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही त्यांच्याकडे एक नंबर पॉल माल आहे आणि कुठली अडचण आली तुम्हाला वोटपामध्ये तर त्यांना नक्कीच फॉलो करा मी पहिल्यापासून फॉलो करतोय आमच्या गावापासून जवळजवळ पन्नास ते साठ किलोमीटर आहेत हो भाऊ पण आमचं म्हणजे जवळजवळ सात ते आठ वर्षापासून आमचं रिलेशन आहे पहिल्यापासून खूप सात सारा सा सपोर्ट आहे त्यांचा मला मी खूप शिडेपालनही केलं आहे जवळजवळ मी जवळजवळ तीन ते चार वर्ष शिड्या चाचल्या त्या भावामध्ये म्हणजे फक्त अनुभव कुठल्याही गोष्टी कुदायचं म्हणजे अनुभव आणि आवडाच ना भरपूर मताच आहे दादा मी एवढा बारी म्हणजे माझी फॅमिली वगैरे एवढं भारी माझी आई माझी सरपंच आहे गावाची बरोबर लोक मला सांगायचे भाऊ म्हणजे तुझं लग्न होईल का मला सगळ्या मामान पोरगी दिलीये आणि मी जवळजवळ जो दोन वर्ष बकऱ्या चालल्या शेळ्या चढताना माझं लग्न चाललं शेड्या चढतो कुठली गोष्ट व्यवसाया व्यवसायात कुठली गोष्ट मध्ये लाड लज्ज बाळगायची नाही मला लोक सांगायचे एक अनुभव सांगतो मी रस्त्यावरून चालत होतो आमच्याकडे जवळजवळ दोन मिडू आमच्याकडे जवळजवळ दीडशे ते दोनशे शेड होत्या त्याच्यामध्ये लोक असंच रस्त्यावरून चालत होतो गाड्या आलं गाड्यामध्ये म्हणजे साईड देत होत त्यावेळेस एका व्यक्तीने आला आणि तो म्हणजे म्हणे हाकल माहिती तुझ्या शेळ्यामध्ये <laughs> मग तो बोलला मला रा राग आला तो गाळामध्ये बाकीचे लोक असेल ना <laughs> स्त्रियांना बघून म्हणजे फॉर्म मारायला जातात <laughs> असं गमत राहतो तो व्यक्ती होता तो सांगायचा किंवा हा कन माहिती असं शेळ्या म्हणजे तुझा <स्थी> आमच्याकडे एक मोठा होता त्याला म्हटलं हा बोकडा तर तू दोन महिन्यात डबा बांधून कामाला येशील एक जरी बोकड विकला तरी दोन महिने तू माझ्याकडे कामाला येशील व्यवसाय पावर आहे पावर जवळजवळ मित्रांनो तुम्ही जर मन लावून व्यवसाय केला ना शेती पण मारत नाही असं व्यवसाय आणि व्यवसाय मध्ये कुदना काळाची गरज आहे शेतीवर डिपेंड राहून मजा नाही करायचं असेल तर शेळी पालन करा जवळजवळ तुम्ही नक्कीच पहा पाहा बुट्यूब चॅनलला बोकडवाला बो जा आणि त्यांनी आता देवनाला जो मार विकला आहे त्याचा एकदा व्हिडिओ बघा मित्रांनो पंधरा बोकड पंधरा बोकड जवळजवळ खर्च काढून ते सात ते साडेसात लाख रुपये घरी आणू शकता तर आपण का करू शकत नाही ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे कुठलाही व्यवसाय करताना कुठलीही माहिती पूर्ण घेणं ही महत्वाची गरज आहे तर मित्रांनो काय होतं बऱ्याच वेळेला दोन शेळी पालक एकत्र आले ना तर गप्पा संपत नाही आपल्या म्हणजे कसं आहे माहिती आहे का जुन्या आठवणी राहतात त्या प्रज्वलित होतात लोकांच्या आणि त्या बाहेरच असतात सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारायचा तुम्हाला एक तुम्ही शेळीपालनी केलंय आधी त्यानंतर शेळीपालन बंद करून तुम्ही कोंबडी पालन केलंय म्हणजे दोघं व्यवसायांचा अनुभव तुम्हाला आहे ॲक्च्युली आपलं बोकडपालन पण आहे कुंबडीपालन पण आहे पण कोंबडी पालन माझं ख्यात चाललं आहे त्याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट नाही कोंबडीपालनमध्ये किंवा एवढं प्रॉफिट मिळतं बा असं मी कधी विचार केला नाही तर तुम्हाला एक काय वाटतं कोंबडी आणि बोकड दोघांमध्ये काय बेटर आहे कोंबडी की बोकड मित्रांनो ज्याच्याकडे भरपूर वेळ आहे तो कोंबडी पालनमध्ये शंभर टाका प्रॉफिट आहे जवळजवळ तुम्ही जर शंभर पक्षी पाळले त्या जवळजवळ एक पक्षी शंभर रुपयाला महिन्याचं घेतला तरी एक पक्षी शंभर रुपयाला शंभर रुपये खाद्याचं म्हणजे जवळजवळ तुमचे दहा हजार पक्षाचे आणि दहा ते पंधरा हजार रुपये तुम्ही खाद्य पकडू शकता तोच माल जर तुम्ही विकलात चारशे रुपयाने पण विकले जातं पन्नास साठ हजार रुपये सहज तुम्हाला मिळू शकता पण तेवढी मेहनत पण महत्वाची आणि हो कुठलाही व्यवसाय प्रशिक्षण शिवाय करणं चुकीच आहे चुकीच आहे तर तुम्ही बोकडपालनमध्ये एक विषय बोकड पालन करताना आपण हे एक एक करू शकतो जर माल तो माल जर एकदा टाकला सेफ झाला त्याच्यानंतर जर तसे आपण टाकला म्हणजे माल वगैरे टाकला दर तर जसं सकाळी अकरा वाजता त्यांना खाद्य पाणी वगैरे टाकलं एकदा तर चार वाजताच आपण आलो तरी काय हरकत नाही पण कोंबडी पाल्यामध्ये तसं नाही मुंगूस गोक्या वगैरे त्यांचं भरपूर प्रादुर्भाव कारण पक्षी लहान राहतो आणि पाणी हा मोठा राहतो याच्यामध्ये एवढं लक्ष देण्याचं नाही राहिलं तरी चालतं पण गावरान कुक्कुट पालन मध्ये चोवीस तास शेड राहणं गरजेचं आहे बरोबर म्हणजे तुम्हाला म्हणायचं की जर तुम्ही कोंबडी पालन करत असाल तर तुम्हाला फुल टाइम दिलं गेलं पाहिजे फार्म साठी आणि बोकड पालन करणार तर ऍटलिस्ट तुम्ही दोन तीन तास बी काढले दिवसातून तर तुम्ही ते सांभाळू शकतात बुवा एकदा माल सेट झाल्यानंतर बरोबर मी दोघं क्षेत्र करून पाहिलेत दोघं चांगले आहेत आपण नाव नाही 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 दोघांमध्ये प्रॉफिट शंभर पण बोकड पालन साठी आपण जर लहान पक्षाचा विचार केला अंगण एक भरपूर मागे आणि चारा स्वस्तच राहतो त्याच्यामुळे प्रॉफिट मध्ये हा व्यवसाय जास्त जर तुम्ही आणि शेळी पालन करणं कुक्कुट पालन करणं आणि बोकड पालन करण याच्यामध्ये पण होते शेडी जर घेतली त्याच्यामध्ये डिलिव्हरी तिचा जो ड्राय पिरियड राहतो तो म्हणजे भरपूर वर्ष म्हणजे पंधरा महिन्यामध्ये ती पिल्ल देते त्यांना मोठं करणं लक्ष ठेवणं गरजेचं महत्वाचं आहे पण आता बोकडे आता राजस्थान आपल्या शेळवर आलाय जवळजवळ आता या पंधरा दिवस बाउंडकडे फक्त पंधरा दिवसात माल सेट होतो त्याच्यानंतर जास्तीत जास्त महिना त्याच्यानंतर जर माल खच्चीकरण झालं पक्षी एक आहे चित्र होत पण नाही काही नाही कुठल्या गोष्टीचा ताण येत नाही एकदाच फक्त <laughs> खाणं आणि जीर्माण करण आज पक्षी आहे प्राण्याच आहे म्हणजे त्याच्यामुळे जो ग्रोथ आहे ती पक्ष्याची आहे म्हणजे बोकडाची ग्रोथ लवकर होते आणि जवळजवळ एक एक क्विंटल पर्यंत माल जातो जातो शंभर किलो एकशे दहा किलो मागच्या पाहिलेत मित्रांनो एकशे सात एकशे आठ एकशे दहा किलोपर्यंतचा माल होता आपला काही सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद किलोचा माल होता सरासरी कमीत कमी बोकड आपला सत्तर पंच्याहत्तर किलोपासून स्टार्टिंग झाली होती मित्रांनो आणि पुढे एकशे दहा एकशे वीस किलोपर्यंत बोकड होता आणि ह्यावेळेला पण आपलं तेच टार्गेट राहणार आहे तर मित्रांनो कसं माहिती आहे का, का। ज्याच्या दृष्टीने जो तो व्यवसाय पाहत असतो सगळ्यात महत्त्वाचं कोणाला कुंडी पालन आवडतं कारण की बऱ्याच लोकांचं काय म्हणणार आता एकदा जे कुंबडींचे भांडे भरले ऑटोमॅटिक ड्रिंकर केले तर दिवसभर काम राहत नाही आणि आमच्या सारख्याला काय वाटतं एकदा जर गव्हानी फुल केल्या पाण्याच्या भांडे भरले तर दिवसभर फार्मवर यायचं काम नाही असं बी आम्हाला वाटतं तर कसं आहे मित्रांनो ज्याच्या त्याच्या दृष्टीने व्यवसाय राहतो खूप छान माहिती दिली आपल्याला ललित भाऊंनी धन्यवाद त्यांचे अगदी वेळात वेळ काढून ते आपल्या फार्मला भेट द्यायला आले फार्म बघायला आले आणि नक्कीच त्यांनी सुद्धा बोकड पालनमध्ये पुन्हा एकदा उतरावं अशी माझी अपेक्षा आहे मित्रांनो नक्कीच तुम्हाला मी पण बोकड पालमध्ये उतरताना दिसेल भाऊ मी आम्ही त्यांच्याकडे पण गावऱ्यान पक्षी आहेत पण आता भरपूर आता खूप म्हणजे अडचणी येतात गावरान कुकुट म्हणजे बकरी चालणं म्हणजे जोग नाही आजकाल कोण बांधाल पण उभं राहू देत बरोबर जे क्षेत्र आहे ते कमी होत चाललय त्याच्यामुळे आम्हाला आता बंदिस्त शिडी पालकडे भाऊ पण होणार आहे बरोबर लवकरच तुम्हाला आम्हाला तिघं मिळून म्हणजे तुम्हाला साखरी धुळ्या दुल्ह्यामध्ये आणि नाही जिल्ह्यामध्ये भरपूर मोठा धमाका बघायला तुम्ही आम्ही मोठा बॉम्ब फोडणार आहे आहेत बाई म्हणजे प्राणी पण पाहिजे असेल बरोबर नक्की कॉन्टॅक्ट करू शकतो बरोबर बस जेवढंच बोलतो धन्यवाद तर मित्रांनो नक्कीच त्यांचं पण स्वप्न आहे बोकडपालनामध्ये उतरायचं आणि एक उंच ठिकाणी आपला फार्म घेऊन जायचं असं त्यांचं स्वप्न आहे बघा आपण तर ऑलरेडी या व्यवसायात उतरलेलो आहे बरेच दिवस झालेत तुम्ही व्हिडिओ पाहतायत बरेच लोक फॉलो करतायत तर मित्रांनो कसं आहे प्रॉफिट आहे शंभर टक्के शेवटी तुम्ही कुठलाही व्यवसाय करा तुम्ही व्यवसायाला किती वेळ देतायत त्यावर डिपेंड आहे तुम्ही जर शंभर टक्के योगदान देत असाल तर शंभर टक्के तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे अशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आपल्या बोकडवाला भाऊ या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद